आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगावकर त्रस्त. तासनतास होणाऱ्या वाहतूक कोंडीने नागरिकांचा श्वास कोंडला. वाहतूक पोलीस आणि मनपा यांच्यात असमन्वय, वाहतुकीचे नियम मात्र धाब्यावर. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगावात गेल्या 2 दिवसांपासून वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले असून शहरातील मुख्य परिसर मोसम पूल, महात्मा फुले पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थासह कॅम्प रोडवर तासनतास वाहतूक कोंडीने नागरिकांचा श्वास गुदमरला आहे. गेल्या 2 दिवसांपासून ही वाहतूक कोंडी होत असून शहरातील नागरिकांना या वाहतूक कोंडीतून बाहेर काढण्यासाठी कोणी वाली आहे का नाही असा प्रश्न या परिस्थितीमुळे निर्माण होत आहे. तासनतास वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण होत आहे. वाहतूक नियम धाब्यावर बसवून अवजड वाहने बिनधास्तपणे शहरात घुसविले जात असल्याने या बेशिस्त वाहतुकीमुळे नागरिकांचे हाल होत आहे. काही दिवसांपूर्वी अवजड वाहनामुळे अपघात होऊन काही विद्यार्थिनींचा मृत्यू देखील झाला होता. आता प्रशासन पुन्हा एकदा काही मोठ्या घटनेची वाट तर बघत नाही ना, अशी चर्चा देखील नागरिक करीत आहे. त्यातच शाळकरी विद्यार्थी, रुग्णांना घेऊन जाणारे रुग्णवाहिका यांचे देखील हाल होत आहे. वाहतूक पोलीस आणि मनपा यांच्यातील असमन्वयामुळे वारंवार अशी वाहतूक कोंडी होत असल्याची चर्चा नागरिक करीत आहेत.